संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटलांविषयी तुम्हाला काय वाटतं?
दादा हे असं व्यक्तिमत्व आहे की तो माणूस म्हणजे निस्वार्थ आहे आणि त्याने समाजासाठी आपले प्राणपणाला लावले आहे.
प्राणपणाला लावले आहेत. दादांच्या लढ्यामध्ये तुमचा पहिल्यापासून सहभाग आहे या आरक्षणाच्या लढाईमध्ये?
आरक्षण लढाईमध्ये पहिल्यापासून सहभाग आहे दादांच्या लढाईमध्ये आपला.
आरक्षणाच्या लढाईमध्ये या गावाची भूमिका काय आहे?
माझं गाव बार्शी तालुक्यातील देवगाव आहे. पण जसं की मनोजदादांचा लढा चालू आहे मराठ्यांचा, तेव्हापासून आमच्या गावातील प्रत्येक जनतेचा, नागरिकांचा पहिल्यापासून त्याच्यामध्ये मोठा हात आहे.
मोठा हात आहे.
जरी मध्ये आता मुंबईला अन्न पुरवठा कमी पडला होता, तर आमच्या गावामधून पण भरपूर असं अन्नदान वाटप झाले होते, आले होते.
आलेले होते लोक. मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोर झेंडा फडकावा हे तुमच्या मनात का आलं, कसं का आलं?
मुंबईतील प्रशासनाला समजले पाहिजे की मराठी आरक्षणासाठी काही करू.